अय सवर्ण, काय करते घरात? चला की कामाधंद्याला जाऊ ना.
चला की, तुम्हीच बसला.
ये लवकर बाहेर चल. झाला स्वयंपाक? हे डबा.
झाला. काय झालं?
ड्रेस घातलाय आज?
मग का मला आवडते म्हणून मी घातलाय ड्रेस.
हा.
तुम्हाला आवडत नाही?
आज वेगळी दिसायला लागली मग.
चांगली दिसत ना?
दिसती पूर्वी दिसायला लागली. तुला तीन लेकरं आहेत तरी.
वाटतंय का लग्न झाल्यावर?
नाही. हा.
लग्न झाल्यावर वाटतंय?
नाही, तुझं लग्न झालं नाही.
नाहीच झालं.
हा, उरक लवकर. हा ड्रेस खरंच चांगला दिसायला लागला बा तुला.
खरं?
मग.
मग आता नाही मला दररोज घालायला.
दररोज नाही.
का हो?
माझं डोकं हे होतं नसते.
काय मी ड्रेस घातल्यावर तुमचं डोकं नसते काय?
खोकला पण झाला नाही अजून तुला.
मग दवाखान्यात नेलतं की तुम्ही?
हा.
हम्म.
ड्रेस घालून बाई हिंडायला लागली लागा आज.
मग?
हा.
मग?
आयशा.
मग नवऱ्याच्या जीवावर.
जुनाच घातलाय कोणा?
नवरा लगे ड्रेस आण म्हणल्यावर लगेच संध्याकाळी रात्री रातच ड्रेस पैदा केला.
जुना ड्रेस घातलाय कुठं?
कोण म्हणलं जुना घातलाय?
मग नवीन आहे ती का?
मग नवरा माझ्या आणलाय.
हम्म.
बा किती भारी दिसते, नवीन आहे नवीन.
माग बघ कोण आलंय.
कुठं आलाय?
<laughs> भाऊ आहे.
कुठं? माझा नाही भाऊ, माझा भाऊ गावात आहे तो.
हं. कसं आहे?
मग इथंच थांबलाय. जा की तिकडं.
हा, हो, त्याला टाकलं वैरण पाणी.
कोणाला?
कुत्र्याला.
कुत्र्याला वैरण पाणी टाकते तिने.
हं, मग.
हा.
लगा वाटत नाही तुला दोन तीन लेकरं झाली ती.
खरं?
है.
मग मला वाट
सासू तर आल्यावर बघ कशी बोली ना आता तुला.
काय म्हणते ते, त्यांना आवडतंय, सासऱ्याला आवडतंय, तुमचं जरा ते होतंय पण तुम्हाला माझ्या हातात आहे.
हं. अगं लग्न झाल्या माणसानं साडी घाला.
का ड्रेस घालत नाही का काय बाया?
घालते पण आपण काय तू सिटीला आहे कुठं?
मग शिटीपाशी काय आहे?
खेड्यात.
शिटीमध्येच घाला म्हणून नियम आहे काय?
हम्म.
का तिथं लिहिलंय शिटीमध्येच फक्त?
कुत्रे तुझ्या मागणं आलं नाही.
<laughs> गेलं की तेव्हा गेलं.
सासू येईन.
येऊ दे की. काय म्हणत नाही ती मला.
हम्म.
तुमचं तुम्हालाच पटत आहे ड्रेस घातलेला.
हम्म.
मला आवडतंय ड्रेस म्हणून मी घालते, तुमचं काय नाही.
जुन्या बाया काय लग्न झाल्यावर ड्रेस घालत होत्या काय?
जुन्याच वेगळं झालं तर नवीन सिस्टीम आहे.
हा.
लग्न झालं तेच की.
सिस्टीम सिस्टीम का डीजे सिस्टीम आहे? सवनी सासू आल्यावर तुला काय म्हणेन ड्रेस घातल्यावर?
त्यांचं काय नसतं.
वय काय नसतं.
ती काय म्हणत नाही त्या.
हां. वळ काय शिवा नाही तुला.
होय खरंच का?
हो आली आई. कोण आले आपल्या घरी आज?
सून माझी.
पाहुणे दिसायला लागली बघ हे पुण्याहून आली आणि.
अरे ओळखू येत नाही का माझी माझी सून?
हा.
हा.
ही वय ओळखू ओळखू तरी यायला लागली आहे तुला.
मग.
हम्म.
ओळखू येत नसतं काय सून आपली? हा.
का?
आता बायको केलेली म्हणल्यावर ना लेकाला माझ्या.
हम्म.
हा.
पण ती कसली दिसायला लागली आज?
छान दिसायला लागली, सुंदर दिसायला लागली.
हं.
मग कसली दिसते मी? तुम्हालाच आवडत नाही मी ड्रेस घातलेला.
लग्न झाल्यावर ड्रेस घालते ते.
मी घालते, मला आवड.
अरे म्हातारा माणसं लिहायला लागली ते आता.
आ
तू का घालत नाही मग?
मी काय, मला पहिल्यापासून आवडत नाही म्हणून मी घालत नाही.
आणि हिला?
हिला मी घाल म्हणून सांगते मग लगीन झाल्यापासून.
ते नकोच म्हणत नाही मी, तुमच्यामुळं खरं घालत नाही ड्रेस.
आता उद्यापासून ड्रेस घालत नाही.
घालणार.
हम्म.
हम्म.